स्वामींची अग्रपूजा झाली. नारदांना याचं काही वाईट वाटलं नाही. संत हृदय नारदांचं. सुत महोदय शौनकादी ऋषींना सांगतात की नारद मुनी या शुकदेव स्वामींचा आणि महाराज जनकांचा दिव्य अशा प्रकारचा संवाद त्या ठिकाणी झाला आहे. फार विस्तृत अशा प्रकारचा संवाद आहे. आणि ह्या सगळ्या काय म्हणजे आपण न ऐकलेल्या भागवतामध्ये ज्या आपण संक्षिप्त ऐकलेल्या कथा आहे त्या जगदंबेच्या महात्म्यामध्ये या इतक्या विस्तारानं सांगितल्या आहे. मग लक्षात येतं की ही कथा जी आपण अर्ध्यातून ऐकली तिचे मूळ इथून आहे. या सगळ्या कथेंचा उलगडा या जगदंबेच्या महात्म्याच्या संदर्भातून होत आहे होतोय. हा एक दिव्य अशा प्रकारचा सुंदर संवाद व्यासोनारायण शुकदेव स्वामींचा आणि महाराज जनकांचा, विदेही जनकांचा या ठिकाणी सांगितलाय. संक्षिप्त अशा प्रकारचा सांगतो, आपली वेळ संपत आली आहे. सुत महोदय शौनकादी ऋषींना म्हणतायत की महाराज शुकदेव स्वामींनी शुकमुनींनी राजा जनकाला प्रश्न केला की तुम्ही एवढ्या कोलाहलामध्ये राहताय, एवढ्या विक्षेपामध्ये राहताय, तुमचं एवढं मोठं राज्य आहे, पाचशे राण्या आहेत आणि एवढ्या विक्षेपामध्ये राहून तुम्हाला स्वस्वरूपाची भूल पडली नाहीये का? म्हणजे स्वस्वरूपाचा विसर तुम्हाला पडत नाहीये का? इतका विक्षेप, पाचशे बायका, पाचशे इथं जगदंबा माता की. एक जण म्हटलं भगवान परमात्म्याने सोळा हजार एकशे आठ बायका केल्या, मी दुसरी करू का? अरे म्हटलं आम्ही एकच एकच, पण अशी गर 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 फिरवते, कशाला नादी लागतोय म्हणते. महाराज पाचशे बायका आहेत राजा जनकाला. आणि शुकमुनींनी प्रश्न केला, एवढा व्याप तुमचा, एवढं मोठं राज्य तुमचं, आणि एवढ्या विक्षेपात तुम्हाला स्वस्वरूपाची भूली नाही पडत, स्वस्वरूपाचा विसर तुम्हाला पडत नाही का? तुम्ही विदेहावस्थेत राहून तरी कसे शकताय? महाराज जनक म्हटले एक करा, मी तुमच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तर देतो, पण त्याच्या आधी आमचा कुलाचार असा आहे, म्हणजे आमच्या राजमहालामध्ये आल्यानंतर आमच्याकडचा शिष्टाचार असा आहे, जो पाहुणा आमच्याकडे येतो ना त्या पाहुण्याला सगळं नगर फिरवायचं असतं. आधी मी तुम्हाला सगळं नगर फिरवून आणतो आणि मग तुमच्या प्रश्नांची उत्तर देतो. ठीक आहे म्हटले, हरकत नाही. ते ढोल ताशे नगाडे वगैरे सगळं चाललं आणि त्या शुकदेव स्वामींची मिरवणूक काढली, वरात त्यांची मिरवणूक काढली, फिरवलंय त्यांना वरात मधनं. आता मंगल कार्यालय ना, मग ते थोडे संस्कार येतीलच. जगदंबा माता ऐका.
शुकमुनींची महाराज जनकांनी मिरवणूक काढली. पण तुका मिरवणूक काढताना जनकांनी काय केलं, एक मोठी परात होती, परात, त्या परातीत काठोकाठ पाणी भरलं आणि ती परात त्यांनी शुकमुनींच्या हातात दिली. आणि परात शुकमुनींच्या हातात दिल्यानंतर शुकांना सांगितलं, महाराज जनकांनी सांगितलं, महाराज आमच्या राज्याची परंपरा अशी आहे, आमच्या राज्यात आलेला जो पाहुणा आहे त्याला संपूर्ण नगर दाखवायचं असतं. संपूर्ण नगरवासी त्याचं अभिवादन करतात, त्याचं स्वागत करतात. पण ही परात आणि तिच्यात पाणी, त्याच्यातलं थेंबभर सुद्धा पाणी खाली पडू देऊ नका अशी आमची विनंती आहे. आमची पूर्वापार चालत आलेली मिथिला नगरीची परंपरा आहे आणि कृपया आपण ही परंपरा मोडू नका, म्हणून हे पाणी पडणार नाही याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. ठीक आहे. शुकदेव स्वामींनी ती परात हातात घेतली. पुढे सगळं ते ढोल ताशे नगाडे वगैरे वाजवताय, मंगलवाद्य वाजताय, सगळी मिथिला नगरी त्यांच्या अंगावर पुष्पवृष्टी करते. मिरवणूक संपली, पाच वाजले होते ना, जगदंबा माता की जय. त्यामुळे मिरवणूक संपली आणि त्यांनाही लांब जायचं होतं थोडं. तर मिरवणूक संपल्यानंतर मिरवणूक संपल्यावर ते सगळं आवरलं, ती परात महाराज जनकांच्या हातात दिली, जनकांनी सेवकांकडे दिली, पुन्हा राजवाड्यात आणलं, आसनस्थ केलं. आणि महाराज जनकांनी शुकदेव स्वामींना प्रश्न केला, शुकजींना विचारलं, शुकदेवा आमचं नगर कसं वाटलं हो तुम्हाला? ऐकताय का तुम्ही? आमचं नगर तुम्हाला कसं वाटलं? राजवाड्या किंवा आमच्या नगरातली घरं वगैरे, लोकांचं स्वागत, त्या गल्या वगैरे तुम्हाला कशा वाटल्या? शुकदेव स्वामी म्हटले, मी पाहिलंच नाही ते, माझं लक्षच नाही त्याच्याकडे. राजा जनकांनी विचारलं, मग तुमचं लक्ष कुठे होतं? तुम्ही तर अख्खं नगर फिरले ना. म्हणजे हो, मग तुमचं लक्ष कुठे होतं? शुकदेव स्वामी म्हटले, माझं सारखं लक्ष त्या परातीकडे होतं. शुकदेव स्वामींना सगळा भाव राजा जनकाचा लक्षात आला. जनकांना सांगायचं होतं, जनक म्हटले, महाराज सगळं नगर फिरणं, सगळं नगर फिरणं म्हणजे संसारात असणं, सगळं नगर फिरणं म्हणजे संसार करणं, पण सगळ्या नगरात फिरून सुद्धा लक्ष परातीकडे असणं याचंच प्रतीक आहे संसार करणं, पण लक्ष मात्र स्वस्वरूपाच्या ठिकाणी एकरूप ठेवणं. मी सुद्धा सगळं नगर फिरतोय, मी संसार करतोय, राज्य चालवतोय, पाचशे बायका आहे, एवढा सगळा राज्याचा रहाटगाडा चालवतोय, पण माझं सुद्धा लक्ष परातीकडेच आहे. कोणत्या? स्वस्वरूपाकडे. आणि म्हणून एवढ्या विक्षेपात असून सुद्धा, एवढ्या विक्षेपात असून सुद्धा मी मात्र विदेह स्वरूपाला प्राप्त झालोय. याचं कारण जर काय असेल तर मी मनाशी एक गाठ बांधून ठेवली आहे की हे जे सगळं कर्म माझ्याकडून घडतंय ना ते मी करत नाहीये, ती जगदंबा शक्ती भवानी परांबा आदिशक्ती महामाया माझ्याकडून करून घेते. ज्ञानोबाराय सुद्धा त्याचं वर्णन करतात, ऐसी शुभाशुभे कर्मे निपजतसे प्रकृती धर्मे तेथ मूर्खमती भ्रमे मी केली म्हणे. ज्ञानोबाराय म्हणतात जेवढं काही सगळं घडतंय ते प्रकृती आपल्याकडून करून घेते. प्रकृती, प्रकृती अर्थात शक्ती, प्रकृती अर्थात जगदंबा महामाया, ही परांबा, ही दुर्गा माता, ही जगज्जननी, ही सगळी कर्म आपल्याकडून करून घेते. निपजतसे प्रकृती धर्मे, पण तेथ मूर्खमती भ्रमे मी केली म्हणे. त्याच्यात काही मूर्ख असे असतात की हे मी केलं असं म्हणतोय, जो मी केलं म्हणतोय ते याच्यामध्ये गुरफटला जातो, विक्षेपात गुरफटला जातो आणि याच्यापासून सगळं सुटून हे सगळं जगदंबा करून घेते असा भाव ज्याच्या आमच्या अंतःकरणात राहतो तो संसारात असून सुद्धा विदेह स्वरूपाला प्राप्त होऊ शकतो, स्वस्वरूपाला प्राप्त होऊ शकतो. असा दिव्य अशा प्रकारचा गोड संवाद शुकदेव स्वामी आणि जनक महाराजांचा झालाय. अतिशय गोड अशा प्रकारचा त्यांच्या संवादातूनच पुढच्या जगदंबेच्या कथा आपण श्रवण करतोय. सुत महोदय सुद्धा शौनकादिक ऋषीमुनींना या जगदंबेच्या रसाळ आणि दिव्य अशा प्रकारच्या कथा सांगणार आहे. पुढे तर या सारस्वत कल्पामध्ये शुकदेव स्वामी अन्य कल्पांमध्ये शुकमुनी हे संन्यासी सांगितले. जन्मता संसार तेजेला सुखे तोची निष्कलंक तुका म्हणे, त्यांना निष्कलंक म्हटलंय. पण या सारस्वत कल्पामध्ये शुकदेव स्वामींचं लग्न सुद्धा झाल्याची कथा या. पितरांची कन्या होती, त्या पितरांच्या कन्येसोबत शुकदेव स्वामींचा विवाह झालाय. पिरही काहीतरी नाव तिचं, आणि त्यांना चार मुलं आणि एक कन्या झाल्याची सुद्धा वर्णन आपल्या या जगदंबेच्या महात्म्यामध्ये सारस्वत कल्पातले शुकदेव मुनींच्या लग्नाचे सुद्धा आहे. अशा सुंदर अशा प्रकारच्या जगदंबेच्या कथा श्रवण करत करत आपल्याला इथे जगदंबेची सेवा करायची. सुत महोदय शौनकादिक ऋषीमुनींना सांगताय, आपणही त्या क्रमाप्रमाणे श्रवण करतोय. तोपर्यंत झालेली सेवा मी जगदंबा जगज्जननी महामाया दुर्गा मातेच्या चरणी समर्पण करतो. उपस्थित सर्वच मंडळी सर्वांच्या चरणी पुन्हा पुन्हा विनम्र भावे अभिवादन करतो. आपण सगळे श्रोतृवर्ग सर्वांच्या चरणी अभिवादन. आज आपल्या कथेमध्ये उपस्थित असणारे परंपरेचा तेजस्वी हिरा असणारे आणि वारकरी अलंकार प्राप्त स्मरणीय श्री गुरु जगन्नाथ बाबा अंजाळेकर संस्थानचे खजिनदार, आमचे स्नेही आणि आपल्याच गावचे भूमिपुत्र असणारे आदरणीय श्री प्रमोद बेंडाळे साहेब सपत्नीक उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा मंडळाच्या वतीनं हार्दिक आभार. पुन्हा पुन्हा सर्वांच्या चरणी अभिवादन करतो. परमात्मा अशीच सेवा सर्वांकडून करून घेऊ ही जगन्मातेच्या चरणी, जगज्जननी दुर्गा मातेच्या चरणी विनम्र प्रार्थना. जसं कालच्या दिवशी सांगितलं होतं तसं, अ, आज पुन्हा आठवण करून देतो. परवा दिवशी अर्थात पूर्णाहुती.